सुंदर असं भवानवाडी दहिवडीचं मैदान पार पडलं आणि या मैदानाचा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय पंचम हिंद केसरी सर्जा. नमस्कार, काय आनंद आहे आजचा, एक अ, नवीन नियोजन करण्यात आलं.
नमस्कार. हा नंतर नवीन नियोजन बी आहे आणि नंतर राहणार, कारण आमचं फक्त गुलालाच गणित असतं.
हा.
मैदानात गुलाल मिळाला की आमचं समाधान असतं, त्यामुळे काय नंतर खूपच आहे आयुष्य.
बर. अ, एक प्रकारे अ, अ, दुर्गा संदर्भात काय सांगाल, चांगला पाहिला नंदी?
हा, पळला चांगला दुर्गा.
हा.
आम्ही पळत होता म्हणूनच आम्ही नियोजन केलं होतं दुर्गा बरोबर.
बर.
आणि आज चांगली गाडी ही पळली.
अ, बराच संघर्षाचा काळ पाहिलाय, पण आता कुठेतरी आनंद दिसतोय चेहऱ्यावरती, एक समाधान दिसतोय चेहऱ्यावर.
राहणारच ना. आज आपण अं, शेतकरी माणूस आहे, शेतीतला माणूस आहे, मातीतला माणूस आहे.
हा.
आपण जर आपल्याला जर त्या प्राण्याला आपण मुलापेक्षा जास्त सांभाळतो तिथनं यश मिळत नसेल तर दुःख तर वाटतं, कारण त्याच्या माग म्हणजे माझे शंभूचे बरेच पोरांचे बी बरेच कष्ट आहेत. त्यामुळं त्यांचं सगळं कष्ट असं गेलं की जरा चेहरे बघितले उदास की बेकार वाटतं. त्यांचे त्याच्या चाहत्याचे सुद्धा चेहरे नाराज दिसले की मला बेकार वाटतं. त्यामुळे आमचं फक्त एकच मुद्दा नियोजन असतं की गुलाल फक्त मिळावा, नंबरचं काय विषय नसतो, गुलाल असावा फक्त सर्जाचा.
एक प्रकारे अ, आज पण जबरदस्त पाहायला म्हणावं लागेल फायनल.
हा, आज पण चांगला पळाला पाहिजे.
किती नंबर केला आज? अ, तीन नंबर.
तीन नंबर केलाय, म्हणजे अजून ते शंभू येतोय पण म्हणतात सगळे तीन केला.
बर. बर. अ, एक प्रकारे आता कसं वातावरण आहे संपूर्ण टीम मध्ये?
नाही, टीम मध्ये चांगलंच ना, सर्जाच्या अंगावर गुलाल पडला की टीम मध्ये टॉपच वातावरण असतं, काय विषय नाही, सगळी खुशच असतात.
बर. एक प्रकारे अ, तुमचा आवडता नंदी बकासूरने आज प्रथम क्रमांक केलाय, त्याविषयी काय सांगाल?
हो, आनंद आहे ना, बकासूरने प्रथम क्रमांक केला, आनंद आहे, चिके पण आपलाच आहे.
हा.
त्यांनी काय त्यांनी एक केला ना आम्ही एक केला, एकच म्हणायचं.
बर.
सगळ्याचे संबंध आहेत आपले घरगुती. मामा पण आले होते आज, मामांची पण गाठ पडली.
बर. हम्म.
मोहिलचा वाढदिवस होता, ते मग अशी केक पण कापला.
हम्म.
त्यामुळे काही सगळे आपली जीवाभावाने राहतो, त्यात समाधान आहे.
बर. जिमचे व्हिडिओ भरपूर पाहायला मिळतात आम्हाला आजकाल. <laughs>
ते शंभूने टाकलेत, ते जुने माझे आताचे नाहीये.
हा. हा.
आता हे सर्जा घेतल्यापासून मी जिमला नाही गेलो, आता करायचंय चालू, कारण सर्जाचं आम्हाला ताळमेळ नियोजन गावत नव्हतं, त्यामुळं.
हा. पण अ, एक पैलवान आहात तुम्ही आणि त्या पद्धतीनेच तब्येत ठेवावी लागते म्हणावं लागेल. <laughs> हा.
नाही, ते तब्येत खराब झाली तर मला मित्र वगैरे बाकीचे म्हणतात ना, अरे ओळखू आहे ना तुम्ही, ते आपल्याला बेकार वाटतं थोडं.
अ, तुम्ही एक प्रकारे म्हटला अ, सर्जा माझा मुलाप्रमाणेच आहे आणि त्या पद्धतीनेच तुम्ही अ, म्हटलेलं त्याची तालीम कुठेतरी मी चालू करणार, ती कुठेतरी सक्सेस ठरते म्हणावं लागेल.
नाही, मी नाही करणार ना, आपल्या म्हणजे जे माणूस म्हणतो ना एकदा जी डोक्यात बसली की ती उतरत नाही, तसं काम आहे माझं.
हा.
कारण आपण पहिल्यापासून बऱ्याच स्पोर्टच्या क्षेत्रात राहिलेलो आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे एकदा जर डोक्यात बसलं तर मग ते दिवस रात्र आपले एक असतात. पण तिथं काहीतरी म्हणजे नियोजन लावायचं, भले ते आपल्यासाठी का असना, फॅन्ससाठी का असना, किंवा आमच्या टीमसाठी का असना, त्या सर्जासाठी का असना, कोणासाठी. मी शंभू, सर्जा, बाजा मी काहीच फरक कधी धरला ना आजपर्यंत आणि मरस्तोवर धरणार नाही, कारण सर्जा माझा पोरासारखाच आहे. त्याने आज मला महाराष्ट्रात एवढी ओळख, एवढं नाव करून दिलंय, त्याचं मी आयुष्यभर पांग फेडू शकत नाही माझं.
अं, भैया, मध्यंतरीच्या काळामध्ये अं, तुम्ही सुद्धा म्हटलेलं की बऱ्याचशा पायऱ्याच्या अडचणी निर्माण होत होत्या, पण आता आता कसं वाटतं, आता सध्या काय स्थिती आहे, परिस्थिती?
नाही, प- पायऱ्याच्या अडचणी तशा आत्ता सुद्धा आहेत, नाही असं नाही, आज सुद्धा म्हणलं तरी आहेच, गुलाल घेऊन सुद्धा आहेत.
हम्म. एवढा गुलाल घेऊन.
शेवट आपलं गणित काय असतं, पुढच्या मैदानाला गुलालाच पायरा पाहिजे आपल्याला, किंवा कुठेतरी नियोजन घडतं की आता माझा सर्जा जरी आज पळतो त्याचा सुद्धा उद्या काय प्रॉब्लेम येऊ शकतो.
हम्म.
असं मी म्हणणार नाही की माझा सर्जा पळणारच शंभर टक्के, असं कोणच म्हणू शकत नाही बैलगाडी क्षेत्रात.
बर.
हे आज ते म्हणजे मुका प्राणी तो आज पळेल उद्या त्याला काय, आपण माणूस असलो, मी मागे बी एकदा सांगितलं की आपण सांगू शकतो तोंडाने, तो सांगू शकत नाही, हा फरक आहे. त्यामुळं आम्ही जर एखाद्याकडून काय गफलत झाली तरी जाऊन दे, चला असू दे, काय अडचण नाही, नेक्स्ट टाइम चला पुढच्या वेळेस बघू आपण काय.
भैया काय सांगाल, एखादा एवढा वेगाचा बैल आपल्या दावणीला आहे, पण कुठेतरी पायऱ्यासाठी भरपूर अडचणी निर्माण होतात जे आपल्याला होतंय. आणि एक सर्वसामान्य शे- शेतकऱ्याचा बैल असतो, त्याला फुल स्पीड असतं, पण त्याला येणाऱ्या पायऱ्याच्या अडचणी
अडचणी म्हणजे काय असतं, आता पहिली गोष्ट माणसाला कसं असतं, आता शेवट मी आज एवढ्या संघर्षातनं उभा राहिलो म्हणजे माझी इच्छा काय असते, बाबा मला गुलालातला बैल मिळावा आणि माझ्या बैलाचा गुलाल कंटिन्यू चालू राहावा. मग तो नामांकित बैल असो किंवा नसो, पण तो गुलालातला असावा आणि तो पळणारा असावा. आपण आज सुद्धा आपला बैल जर पळत नसेल तर आपण एखाद्या टॉपच्या नंदीला पायरा मागा मला सुद्धा कसं तरी वाटणार आहे का, तर आज माझा सर्जा म्हणजे कमी पळत होता त्यावेळेस, मी त्यावेळेस सुद्धा टॉपच्यांकडे गेलो नाही जास्त, का तर असू दे. पण मला एक अनुभव आहे की सर्जा माझ्याकडे आला तर कमी नाही कधी पळला, सर्जा टॉपमध्येच पळला वैयक्तिक. जसा तो माझ्या दावणीला आला, मी गटाला सुद्धा आजपर्यंत त्यांनी मला कधी माघार नेलं नाही, कधीच नाही. मी इतके मैदानं केली, मी गटाला कधीच माघारी गेलो नाही. सीमेलाच काय घडायचं मध्यंतरी स्टार खराब, कुठं लॉबी हो, कुठं शेजारचाच पळणार नाही, हे असे प्रश्न याचे कडच लाग, म्हणजे ह्या सगळ्या आणि ह्या संघर्षातनं बैलगाडी क्षेत्रातल्या सगळ्यांना जावं लागणार आहे, कोणी असू देत.
अं, वैयक्तिक जीवनामध्ये सर्जा तुम्हाला काय शिकवतो वैयक्तिक आयुष्यामध्ये?
वैयक्तिक आयुष्यात सर्जाने तर भरपूर शिकवलं, मान सन्मान दिला, माणसात ओळख दिली, या सगळ्या गोष्टी त्यांनी दिल्यात मला आणि शिक शिकवलंय तर भरपूर.
हा. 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 बर.
मगाशी मी मी सांगितलं थोडक्यात, ते एक प्रकारचा गुरु म्हणलं तरी वावगं म्हणजे त्याला हे ठरणार नाही, कारण त्यांनी लय गोष्टी शिकवल्या आपल्याला की काय म्हणजे त्यात.
म्हणजे एक अं, सर्जा गुरुच आहे म्हणावं लागेल.
मला शंभर टक्के असेल, बोल त्याला बोलता येत नसेल, पण त्याच्या रूपात मला भरपूर गोष्टी शिकायला मिळल्यात आज.
हा. शंभर टक्के.
म्हणजे जो माणूस जरी खचून गेला तर त्याची परत उभारी येणं ही त्याने शिकवलंय.
अ, धन्यवाद आपला अ, वेळ दिल्याबद्दल आणि असंच अ, अ, सर्जा फायनलचा गुलाल घेत राहू हीच आशा करूया. धन्यवाद.